Hardik Pandya आणि नताशा या दोघांनी डिवोर्स घेतला. डिवोर्स घेतल्यानंतर सर्बियाला नताशा आणि नताशाचा मुलगा गेला. पण असं म्हटलं जातं की हे दोघे जण आपल्या मुलासाठी नेहमी भेटत राहतील. त्याचबरोबर hardik pandya सुद्धा मुलाला भेटण्यासाठी तिकडे जाऊ शकतो किंवा दोघांची गाठभेट मात्र होऊ शकते. आता hardik pandya आणि नताशाचा divorce झाल्यानंतर लोकांनी अनेक निगेटिव्ह कॉमेंटसुद्धा केल्या. हार्दिकला सर्वांनी रिस्पेक्ट बटन ऑन केलं तर नताशाला मात्र हेट केलं आहे. पण या सगळ्यात नताशाचे व्हिडिओ पाहिल्यानंतर कळतं की नताशा तिच्या आताच्या लाईफमध्ये भरपूर खुश दिसते. ती तिच्या मुलासोबत खूप एन्जॉयसुद्धा करताना दिसते. त्यामुळे काही लोकांनी अशासुद्धा कमेंट केल्या आहेत की त्यांचं पर्सनल कारण काहीही असो, पण नताशा एक आई म्हणून नेहमीच बेस्ट वाटते. यानंतर आपण बघितलं तर नताशाचे अनेक फोटोज आणि व्हिडिओज ती तिथून अपलोड करते आणि याला हार्दिक पांड्याची लाईक कमेंट तर असतेच असते आणि यावर सुद्धा ट्रोलर हार्दिकला अनेक कमेंट करताना दिसतात. पण तुम्हाला या दोघांचं नातं किंवा या दोघांची जोडी कशी वाटत होती हे नक्की कॉमेंट करा. त्याचबरोबर घटस्फोटानंतर खरंच आनंदी आयुष्य जगता येऊ शकतं का याबद्दल सुद्धा तुमचं मत काय आहे हे नक्की कॉमेंट करा.